नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय saneguruji लिखित shyamchiaai. आजची आपली रात्र चौतीसावी म्हणजेच kathachautisavi. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे vittahanichihetalani. मित्रांनो, आपण आपल्या मागच्याच कथेमध्ये हे पाहिलं होतं की श्यामच्या कुटुंबावर किती कर्ज होतं ते आणि त्यामुळे त्यांना कसे अपमान सहन करून घ्यावे लागायचे. बाहेरच्या लोकांकडून आहेतच, पण घरातल्या लोकांकडून सुद्धा अपमान सहन करून घ्यावे लागायचे. त्याच्याबद्दलचीच आपली आजची कथा आहे. ऐकूयात vittahanichihetalani. श्यामने सुरुवात केली. आमचे कर्ज दिवसेंदिवस वाढतच चालले होते, कारण वेळच्या वेळी व्याजही देता येत नसे. आमची काही शेते होती. वडिलांनी पहिल्यानेच यातील एक दोन मोठी शेते विकली असती तर बहुतेक सारे कर्ज वारता आले असते आणि शिवाय पोटापुरते शेतभात राहिलेही असते. परंतु वडिलांच्या मनाला ते प्रशस्त वाटत नव्हते. जमीन विकणे म्हणजे त्यांना पाप वाटे, अपमान वाटे. त्या रात्री आईचे वडील, आमचे आजोबा आमच्या घरी आले होते. त्यांना आम्ही नाना म्हणत असू. माझ्या वडिलांना चार गोष्टी सांगण्यासाठी ते आले होते. वडिलांची समजूत घालता आली तर पाहावी या विचाराने ते आले होते. आजोबा मोठे हुशार, साक्षेपी गृहस्थ होते. व्यवहार चतुर, हिशेबी व धोरणी ते होते, परंतु त्यांना स्वतःच्या बुद्धीचा मोठा अहंकार होता. त्यांच्या म्हणण्याविरुद्ध कोणी बोलले तर त्यांना ते खपत नसे. स्वभावही थोडा रागीट होता. ज्याला कुशाग्र बुद्धी असते त्याला वाटत असते की इतरांना अक्कल नाही, सारी अक्कल आपणच जणू घेऊन आलेले असे तो मानतो. नानांचा स्वभाव थोडा असाच होता. माझे वडील ओसरीवर पोते टाकून त्यावर बसले होते. जेवणे झाली होती. आई घरात जेवत होती. बाहेर आजोबा आले व वडिलांजवळ बोलू लागले. नानांनी सुरुवात केली व म्हणाले, हे पहा भाऊ, आज तुम्हाला शेवटचे सांगावयाला आलोय. मी तुम्हाला यापूर्वी पुष्कळदा सुचविले होते, परंतु तुम्ही ते मनावर घेतले नाही. परंतु आता गळ्याशी आले, आता सावध झाले पाहिजे. तुम्ही आपली शेतजमीन विकून टाका. निदान प्रथम त्या मारवाड्याचं तरी कर्ज देऊन टाका. दुसरे सावकार मागून पाहू, ते जरा दमाने घेतील. व्याजाचा दरही त्यांचा फार नाही. कापातल्या मारवाड्याचे देणे हेच मुख्य आहे. दिवसेंदिवस कर्ज तुंबत चालले आहे, देणे वाढत चालले आहे. याने सर्व नाश होईल. माझे मत ऐका.
परंतु माझी एवढी काळजी तुम्हाला कशाला? दरिद्री पुरुषाला सारेच सल्ला देण्यासाठी येत असतात. दरिद्री माणसाला काही समजत नाही का? नाना, माझ्या कर्जाची चिंता मला आहे. तुम्हाला पाझर फुटायला नकोत. वडील औपरोधिक बोलत होते. भाऊ, माझ्याने राहवले नाही म्हणून मी आलो. पोटतिडीक आहे म्हणून मी आलो. माझे आतडे येथे अडकलेले आहे म्हणून आलो. माझी पोटची पोर तुम्हाला दिली आहे म्हणून या एवढ्या रात्री चिखलातून आलो. माझे सोन्यासारखे नातू, त्यांना थोडे शेतभात घरदार या गावात राहावे. या पूर्वजांच्या गावातून ते परागंदा होऊ नयेत, देशोधडीस लागू नयेत म्हणून मी आलो. लवकरच जप्ती येईल. लिलावात पै किमतीने माल जातो. ते तुमचे पायरे शेत पंधराशे रुपयास तो विसापूरवाला घेत आहे, देऊन टाका. उद्या दर येणार नाही, मारवाडी वार्ता येईल. नानांनी हृदय ओतून सांगितले. नाना, पायरे शेत कसे विकावयाचे? या पायरे शेतात आम्ही लहानाचे मोठे झालो हो. ते शेत आम्ही वाढविले, मोठे केले. मोठमोठ्या धोंडी उरस फोड करून फोडल्या. कातळा सुरुंग लावले व भात जमीन तयार केली. दहा मणांचे शेत तीन खंडींचे केले. तेथे विहीर खणली. पायरे म्हणे विका. पायरे शेतावर पोरांचं किती लोभ. मुले शनिवारी रविवारी लहानपणी शेतावरच राहावयाची. तेथेच वांग्याचे भरीत व भात दुर्वांच्या आजीबरोबर खावयाची. तेथे किती आंबे लावले, फुलझाडे लावली. किती त्या शेताशी जिव्हाळ्याचा संबंध. जमीन सुद्धा कशी आहे, सोने पिकेल तेथे अशी आहे जमीन. दिवसेंदिवस जमीन डोळ्यांना दिसेन अशी होत चालली आहे. वाडवडिलांच्या शेतीभातीत भर घालता येत नाही, तर निदान आहे ती तरी नको का सांभाळायला? जमिनीचा एक तुकडाही माझ्याने विकवणार नाही. काळजाचा तुकडा का कोठे कापता येतो? आपलीच जमीन आपल्याच हातांनी विकायची. आपली आई ज्याप्रमाणे विकणे पाप, आपली गोठ्यातली गाय विकणे ज्याप्रमाणे पाप, तसेच जमीन विकणेही पाप. जमीन म्हणजे आईच आहे, तिच्या धान्यावर आम्ही पोसलेलो. वडील बोलले, भाऊ, मोठाल्या गप्पा मारून जगात भागत नसते. बोलाचीच कढी बोलाचाच भात खाऊन अंगावर मांस चढत नसते. जमीन म्हणे आई कशी विकावयाची? दुसऱ्याची विकत घेता येते का? लुबाडता येते का? त्यावेळेस नाही वाटत जमीन म्हणजे दुसऱ्याची आई. मला नका नीती सांगण्याचा आवाणू. एकेवेळी तुम्ही दुसऱ्यांच्या शेतावर जप्ती नेत असा, लिलावे करीत असा.
या आया हिरावून आणि तसा. जमीन विकतात, विकत घेतात, व्यवहार पाहिला पाहिजे. पुढे देवाच्या कृपेने मुले मोठी झाली, रोजगार धंदा नीट लागला तर पुन्हा घेतील की विकत जमीन. ही जमीन नाही तर दुसरी. परंतु कर्ज डोक्यावर ठेवून जमिनी सांभाळणार कशा, राखणार कशा? जप्तीची दवंडी पिटतील, पोलीस येतील, लीलाव होतील, घराला कुलपे ठोकतील, सारी शोभा होईल. म्हणजे मग बरे की आपण होऊनच तसा प्रसंग येऊ न देणे, अब्रू सांभाळणे, झाकली मूठ ठेवणे हे बरे. नानांनी विचारले, माझ्या अब्रूचे मी पाहून घेईन. माझी अब्रू म्हणजे तुमची नाही ना? भाऊ म्हणाले, माझी आहे म्हणून तर आलो. तुम्ही माझे जावई आहात हे विसरलात वाटते. लोक म्हणतील अमक्याच्या जावयाच्या घराची जप्ती झाली. तुमच्या अब्रूत माझीही अब्रू आहे. माझ्या मुलीची अब्रू ती माझीच. जरा विचार करा, आपलाच हेका मूर्खासारखा धरणे चांगले नाही. नाना म्हणाले, मूर्ख म्हणा काही म्हणा, तुम्हाला व जगाला आज मला वाटेल ते बोलून घेण्यास संधी आहे व अधिकार आहे. मूर्ख म्हणा, अडाणी म्हणा. भाऊ म्हणाले, म्हणेनच, म्हटल्याशिवाय राहीन की काय? मोठे सरदार घराण्यातले आम्ही म्हणे सरदार, सरदार घराण्यातले म्हणून मुलगी दिली, हुंडा दिला, मुलीचा संसार व्हावा म्हणून दिली, तिच्या अब्रूचे धिंडवडे व्हावे म्हणून नाही मुलगी दिली मी. तुम्ही सरदार ना, हेच का सरदार? ना बायकोच्या अंगावर फुटका मणी, ना धड ल्याला ना खायला, हेच का सरदार? दारात सावकाराचे धरणेकरी आहेत, बायकोला वाटेल ते बोलत आहेत, हेच का सरदार? नाही नीट घरदार नाही काही, हेच का सरदारी? आम्ही म्हणे सरदार. केवढी ऐट होती, तीस वर्षे संसार केलात का धन लावलीत? पैची अक्कल नाही मिळवलीत. साऱ्यांनी तुम्हाला फसविले व हाकलून दिले. डोळे उघडा थोडे सरदार. भिकाऱ्याची लक्षणे आणि म्हणे सरदार. बरे बुवा, स्वतःला अक्कल नाही तर दुसरा सांगतो ते तरी ऐकले? तेही नाही. हा काय चावटपणा चालवला आहे? या गाढवपणाला काय म्हणावे? भाऊ, हा गाढवपणा आता पुरे, मी सांगतो तसे करा. असे नाना बोलत आहेत तो घरातून आई तेथे आली. ती बोलणी घरात आईला ऐकवत ना तरी मोठ्या कष्टाने ऐकत होती. परंतु आता तिची शांती भंगली. ती बाहेर येऊन नानांना म्हणाली, नाना, माझ्या घरात तुम्ही बसलेले आहात. तुम्ही आपली मुलगी एकदा दुसऱ्याला दिलीत, आता वाटेल तसे बोलू नका. सारे जण खडे मारतात म्हणून तुम्ही मारू नयेत. नाना, तुमच्या मुलीचीच पुण्याई कमी म्हणून या भरल्या घराला अवकळा आली, वाईट दिवस आले.
तुमची मुलगी यांच्या घरात येण्यापूर्वी यांचे सोन्यासारखे चालले होते. त्यांची सरदारकी कशाला काढता? स्वतःच्या मुलीचे नशीब वाईट असे म्हणा. आजपर्यंत मी सुखाने घास खाल्ला, अब्रूने दिवस काढले, ते त्यांच्या पुण्याईने. मी अभागी आहे, तुमची मुलगी अभागी आहे. त्यांच्याने जमीन विकवत नाही तर नाही, काय व्हायचे ते होईल, परंतु मन दुखावू नका. होणारे होऊन जाते, परंतु मने मात्र दुखावलेली राहतात. नाना, फुटलेले मोती सांधता येत नाहीत, मने वाईट झाली की जोडता येत नाहीत हो. त्यांचे मन दुखावू नका. माझ्या देखत वेडेवाकडे काही बोलू नका. स्वतःच्या मुलीच्या समक्ष तिच्या पतीची हेटाळणी कशी करता तुम्ही? कसेही असले तरी ते माझे पती आहेत. आमचे काय व्हायचे असेल काही ते हो. ते तरी बऱ्यासाठीच करतात ना सारे. मुलाबाळांचे पुढे वाईट व्हावे असे का त्यांना वाटते? देवाला सारे कळत आहे, बुद्धी देणारा तोच आहे. नाना, उगाच शिव्या द्यायला पुन्हा या झोपडीत येऊ नका. मुलीला व तिच्या पतीला सदिच्छेचा आशीर्वाद देण्यास या. दोन गोड शब्द बोलावयास या. तुमचा आशीर्वाद व प्रेम द्या, बाकी काही नको. उपदेश नको, शिव्या नको. नाना, बोलते याची क्षमा करा. सरदार घराणे नाना नव्हते का हो सरदार घराणे? सारा गाव मान देत होता, तुम्हीच नव्हते का पाहिले? सारे दिवस सारखे नसतात. या वर्षी सारे आंबे गळून गेले तरी पुढच्या वर्षी पुन्हा येईल मोहर. झाड वाळून गेले तर पुन्हा पालवी फुटेल. नाना, रागवू नका, मी तुमच्या पाया पडते. आमचे जसे व्हायचे असेल तसे हो, परंतु यापुढे तुम्ही कधी त्यांना टोचून नका हो बोलू. माझे एवढेच मागणे आहे. असे म्हणून आई खरोखरच नानांचे पाय धरावयास गेली. बयो उठ, तुझी इच्छा आहे तर हा पहा मी जातो. आजपासून पुन्हा तुमच्या कवाडीत पाय टाकणार नाही, समजलीस? माझे म्हाताऱ्याचे काय अडले आहे? नाना, असा अर्थाचा अनर्थ करू नका, त्रागा करू नका. तुम्ही येत जा. मी जशी तुमची मुलगी तशीच त्यांचीही पत्नी. मला साऱ्यांकडे पाहिले पाहिजे. मला तुम्हीही हवेत व हेही हवेत. नाना, आम्हाला भाग्य सोडून गेले, भाऊबंद सोडून गेले, तुम्हीही सोडून जाणार का? नाना, तुम्ही येत जा, आम्हाला प्रेमाने भेटावयास येत जा. बयोकडे येत जा तुमच्या. याल ना?
आईचा गळा दाटून आला. नाही, मी आता येणार नाही. जेथे आपल्या शब्दाला मान नाही तेथे कशाला जा. असे म्हणत नाना निघून गेले. नाना, तुमच्या पोटच्या मुलीपेक्षा ओठचा शब्दच तुम्हाला प्रिय ना? गेले. काय करायचे? जाऊ दे, तुम्ही आता पडा. कपाळाला तेल चोळू का म्हणजे शांत वाटेल. आई वडिलांना म्हणाली, या कपाळ करंटाच्या कपाळाला तेल कशाला? तू तिकडे आत जा, मला एकटाच पडू दे. वडील त्राग्याने म्हणाले. गरीब बिचारी आई, ती उठून गेली. धाकटा पुरुषोत्तम निजला होता. त्याच्या अंगावरचे पांघरूण सरसावून ती गेली. कोठे गेली? कोठे म्हणजे? तुळशीच्या अंगणात जाऊन तुळसादेवीजवळ अश्रू ढाळीत बसली. आजूबाजूचे प्रचंड आम्रवृक्ष गंभीरपणे उभे होते. वारा स्तब्ध होता, आकाश स्तब्ध होते. माझी आई रडत बसली होती. ते ऋण तिला रडवीत होते. माझ्या आईला रात्रंदिवस ऋण रडवीत होते.